आमचा पाठलाग काय करता तुम्ही?
काय करता म्हणजे?
काय केलं कधीच करता
आता बघत नाही गेले एक महिन्याचा रेकॉर्ड माझ्याकडे आहे तुमचा.
काय म्हणजे आम्ही
प्रत्येक गाडीत बसायचा, गाडीवाल्याला घ्यायचा, पुढे जायचं, त्याच्यावर कारवाई करायची, तिकडून झालं ह्याच्यावर कारवाई करायची. हा, आता कशासाठी तुम्हाला काय थांबवलं?
थांबलो होतो थांबलेलं काय?
मी इकडे उभा आहे फक्त. माझी गाडी
तुम्हाला काय बोलले? तुम्हाला काय बोलले? तुम्हाला कशाला बोलवलं त्यांनी?
गाडी का लावली असं?
त्यांनी कशाला बोलवले? त्या गाडीचा मला त्रास आहे, माझ्या माझ्या तुम्ही माझ्यावर फिरता.
इथे वॉटर गार्ड होतो गाडीतून.
गाड्या कुठे कारवाई करता? कुठे कारवाई करता दाखवा ना मला विरारची कारवाई कुठची करता? कुठची कारवाई तुम्ही करता?
तुम्ही बोलता आम्हाला पाठलाग करत जाते.
अहो साहजिकच आहे.
आम्ही काय केलं?
काय केलं काय तुम्ही आज?
आता हा रिक्षावाला ठीक आहे, केस करतो ना.
तुमचं तुम्हाला तुम्हाला कुठला स्पॉट दिला? फ्लाईंग स्पॉट तुमच्याकडे आहे का सांगा मला. तो माझ्याकडे मग काय करता तुम्ही फ्लाईंग स्पॉटला?
पेट्रोलिंग आहे ना आमच्याकडे. मग हेच तर फिरता.
स्वतःच्या गाड्या कुठे आहेत? ह्या रिक्षावाल्यांना वापरता, यांना पकडता तुम्ही.
काय त्याला काय वापरलाय?
काय त्याला पैसे?
त्याला विचारा ना काय केलं त्याला.
अहो त्याला वापरला म्हणजे विदाऊट ड्रेस आहे आणि तुम्ही जबाबदार अधिकारी, जबाबदारी वाहतूकचे अधिकारी म्हणून तुम्ही त्या विदाऊट ड्रेसच्या गाडीतून फिरताय आणि तुम्ही मला सांगताय की आम्ही हे केलं म्हणून.
त्याला आम्ही मारतो ना. काय केलं त्याला सांगा ना.
मला फोन करा, मी यांना यांना फोन, सुद्धा साहेबांना फोन करून बोलवतो मी यांना. माझे हे घ्या, मोबाईल घ्या.
फटाफट.
लायसन भेटतं आहे का तुमच्याकडे?
बघा
बघा, बघा लायसन काय.
कशाला घेऊ आम्हाला विचार.
तुम्ही लायसन काय बघा, जमून घेतो. दाखव लायसन काय.
हे दाखव बाबा, लायसन नाही दाखव. आम्ही जमून घेतो. तुम्ही आम्हाला सांगा, आता आम्ही पूर्ण कारवाई सुरू करू शकतो.
कारवाई करण्याची ना, कारवाई करा, त्यालाही सूत्रच असते, ते लक्षात ठेवा.
आता केलं
कोणा नावाने परमिट आहे ते? हे इसको फोटो निकालो, मैं कैसे नहीं उठाता इसका काय आधार कार्ड कुठे आहे? माझा फोन आहे ना, मी सुधीर साहेबांना फोन करू तुम्हाला. हा ना, दुसरा छोटा फोन आहे. तर तुम्हाला अधिकार काय आहे? आपण कुठल्या गाडीत बसतोय, कुठल्या गाडीतून फिरतोय?
काय अधिकार म्हणजे काय केलं? काय केलं अधिकार? आम्ही काय त्याला काय त्रास दिला?
का नाही त्याच्याकडे वर्दी? तुम्ही त्याला वर्दी नाही म्हणून विचारता का?
हो ना,
त्याला वर्दी का म्हणून विचारलं का?
तुम्ही सांगा काय
कधी सांगणार? आमच्यासारखे लोक सांगणार तेव्हा फाईन तुम्ही मारणार का त्यांना? तो वर्दीमध्ये आहे का?
पकडला का कोणातरी फोन येणार, साहेब असं असं आहे.
काय तुम्ही पकडला का त्या टेम्पोला? हा साहेब, हा बिचारा साईडचा टेम्पो लावलाय, त्या माणसाला तुम्ही बोलवून घेताय.
त्याला पण काय केलं त्याला विचारणं काम नाही, त्याला विचारणं काम नाही का?
शंभर गाड्या रोडवरती उभ्या आहेत, अरुंद रस्त्यावरती गाड्या उभ्या आहेत, त्याच्यावर तुम्ही कारवाई करत नाही.
त्याला विचारणं काम नाही का?
जुगाणी रोडला रस्ता ब्लॉक होतो, इथे तुमची माणसं कार्य करत नाही.
मग आम्ही त्या दिवशी हिल पार्कला होतो ते आता तो रस्ता बंद आहे,
अहो एकदा केलं म्हणून कंटिन्यू चार महिने आम्ही ट्रॉफी काढतो तिकडे.
नाही हो, बरोबर आहे, ते बोलतात ते बरोबर आहे.
तुम्ही सांगता का?
कारवाई कधीच होत नाही.
चुकीचं आहे का सांगा ना मला.
एकशे एकशे एक टक्के बरोबर बोलतात ते, एकशे एक टक्के.
बरोबर आहे ना? आज तो माणूस मराठी माणूस साईडला उभा आहे, त्याला रिक्षामधून फिरून त्याला बोलवतात.
पण त्याला काय त्रास दिलाय त्याला विचारा ना.
इथे आलो म्हणून, इथे आलो म्हणून, इथे आलो म्हणून मी
नाही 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 नाही, बरोबर आहे, बरोबर आहे साहेब. इथे प्रत्येक चौका मारतो, त्याच्यावर कधीच तुम्ही कारवाई करत नाही, कधीच
कारवाई
मी इथे आलो
नाही
केली का
म्हणून
करत.
इथलीच लोक तर साहेब, हा ओळखीचा तो ओळखीचा.
नाही नाही नाही, मा- कशाला कायद्यापुढे कोणच मोठा नाही ना.
काय करणार? इथून पाच तारीखला आणणार, पाच तारीखला गाड्या पकडणार, तिकडून बघणार, तिथून जुन्या रोडला थांबणार, सिग्नलला थांबणार मनोज पाटीलच्या
मग तिथे आम्हाला सिग्नलला विरारला उतरणार एक एक तास लागतो रिक्षात बसायला.
कुठली यंत्रणा तुम्हाला मिळते वाहतूक संदर्भात सांगा मला तुम्ही. हा, यांना फ्लाईंग स्क्वॉडला ठेवलं, यांचं काम काय आहे?
आता तुम्ही पाच मिनिटं इथे थांबा, तुम्हाला चौथा मारलेले चार जण भेटतील.
वाहतुकीला अडथळा निर्माण होणं दूर करणं, हे यांचं कामगिरी आहे का नाही?
बरोबर आहे, नाही करत ना.
काय अशा माणसांच्या ह्याच्यातून गाडीतून फिरायचं आणि अशा आजूबाजूच्या लोकांना पकडायचं आणि बाहेर काढायचं.
पण याचा मग कोणाला त्रास दिला? कोणी सांगावं ना त्रास दिला.
अहो मी मला इथं मला पहिली गाडी तुम्ही पहिली गाडी पाठी थांबवली.
आता तुम्ही आहे ना, तुम्ही म्हणतात की आम्ही तुमचा पाठलाग केला. आम्ही काय केलं तर आमचा पाठलाग करता तुम्ही?
अहो साहजिक पहिली गाडी तुम्ही तिकडे थांबवली, तिथे पाहिलं मी.
हो ना, त्याला सोडला का नाही?
त्याच्यानंतर मी इथं आलो आणि व सेकंडला थांबलो ना मी, तेव्हा मला माहिती पडलं ना काय नाही काय नाही म्हणून.
थांब, पण त्याला त्याला विचारा ना तुम्ही काय मागणी.
तुम्ही त्यांना काही विचारा, पण मला काय म्हणायचं आहे, ह्याच्याकडे वर्दी नाही.
हा बोला, चालेल,
तुमचा रोल काय आहे की ज्या माणसाकडे वर्दी नाहीये अशा माणसाला रिक्षा चालून येण्याचा नाही म्हणून तुमचा नियम आहे का?
ठीक आहे. तुम्हाला विदाउट भरतीच्या बरोबर
अशा शंभर वर्दीवाले आहेत, हे का तुमच्या तुमच्या अधिपत्याखाली का हे लोक बिंदास वावरतात?
नाही, चालेल ना, कारवाई करणार शंभर टक्के, शंभर टक्के कारवाई करणार.
शहरामध्ये का वावरतात तुमच्या अधिपत्याखाली लोक? सांगा मला तुम्ही.
कारण काय होते, आम्ही कारवाई केलं ना, आम्ही बाबा हे हो बघा, ओरडून बोलू नका.
शंभर टक्के म्हणजे हे तुम्हाला दाखवणार जाईल का? करा ना कारवाई बिंदास, तुम्ही का नाही करत कारवाई तुम्ही? बरोबर आहे, माझा हक्क आहे ओरडण्याचा.
हा मग आमचं पण आम्ही कारवाई केलं का तुमचे फोन येतात की साहेब आम्हालाच का तुम्हालाच का त्रास होतो?
काय कारवाई करत नाही? आज या लोकांची पिळवणूक होतो, तुम्हाला माहिती आहे का? आम्ही करत नाही कोणाला फोन, आम्ही कोणाला फोन करत नाहीये, आम्ही कोणाला फोन करत नाही, आमची संघटना कोणाला फोन करत नाही
आला का लक्षात?
अहो यांचा फोन आला तरी कारवाई करा.
गाडी सोडा म्हणून. जे करतात ना त्यांना सांगा,
हे कोण आहेत? हे कोण नाहीत,
आम्ही आमच्या ऑफिस पर्यंत जातात
जे
सगळे सगळे
कंप्लेंट घेऊन.
सांगतात ना त्यांना करा.
सर्वसामान्य नागरिक आहेत.
हो, आमची मागणी आहे, आमची मागणी आहे की रिक्षावाला वर्दीवर चालला पाहिजे म्हणून आमची
यांचा फोन आला ना तरी कारवाई करा.
शंभर टक्के.
नाही कोणी असू दे,
मागणी आहे.
फक्त तुम्हाला
हे कोण नाहीये.
याच्याकडे लायसन बॅच पाहिजे म्हणून.
तुम्ही तुमच्याकडे अधिकार आहे ना, तुम्ही अधिकाराचा वापर करा.
कोणी कारवाई करणार नाही, करा कारवाई त्याच्याकडे, जमा करा विदाऊट.
त्याची गाडी जमा करा त्याची. पण गाडी काय विदाउट ड्रेस आम्ही मारतो ना. आणि लायसन बघितलं ना तुम्ही? आता हे आरटीओ त्यांना माहिती आहे, यांनी बघितलं लायसन ओके आहे की नाही ते. आम्ही करतो ना.
आपण युनिफॉर्मच नाही ना साहेब त्याचा.
आणि कसं आहे, तुम्ही आम्हाला सहकार्य करा बस.
फाईन लावतो ना.
मग
अहो
आम्ही काय एक विदाउट ड्रेस
मग तुम्ही त्याच रिक्षातून प्रवास कशाला करता मग?
सहकार्य करा म्हणजे काय? तुमच्या आधिपत्याखाली चौथी सीट घेऊन फिरणार.
मग हे चुकीचं आहे ना, तुम्ही ऍक्सेप्ट करा तुमची चूक.
आता ही बघा ना, ही सीटला अधिकार आहे का? या सीटला अधिकार आहे का? या सीटला अधिकार आहे का? अशा सीटच्या गाडीमध्ये विदाऊट वर्दीमध्ये तुम्ही बिंदास दोघं ऑफिसर बसताय,
त्याची नो एंट्री पट्टी आहे का?
हो हो हा
तुम्ही वाहतूक शाखेचे कर्मचारी
नो एंट्री पट्टी आहे का त्याला? नो एंट्री पट्टी आहे.
नाही नाही तेच आहे. आता सगळ्यांचं आता तेच करतो ना.
बसताय आणि तुम्ही त्यांना फिरवताय विरारमध्ये.
आता नो एंट्री पट्टी ड्रेस आजच्या आज कारवाई करतो हो
योग्य आहे का सांगा मला या गोष्टी संकेत साहेब, योग्य आहेत का या गोष्टी सांगा मला तुम्ही?
आधी पहिली याच्यावरती करा, नंतर
का अशा कारवाई करता तुम्ही?
हो, त्याच्यावर मार एक कारवाई.
ही सीट आहे का एक्स्ट्रा?
हो
ही कोणी दिले? याला परमिशन आहे का?
हे तुमचं
मोटार वन ऍक्ट मध्ये याला परमिशन आहे का सांगा मला?
चर्च के सामने आ जा रहा है.
याला परमिशन दिले का सांगा मला तुम्ही?
काय वर्दीमध्ये हा? वर्दीमध्ये
कशाला देतो रे तो? त्याला बोला नाही तर मारा कमी करणार नाही मी.
अरे व्हिडिओ कॉलवर
यांनी तुला कशाला पकडलं?
विचारावं त्याने फक्त काय सांगावं कशाला.
हा, वर्दीमध्ये पकडलं, वर्दीमध्ये पकडून तुला घेऊन घेऊन जाता हे चार पाच लोकांना घेऊन बरोबर सोबत घेऊन जायचं का? हा, अरे त्या बिचाराने गाडी टेम्पो बाजूला लावलाय. तुम्ही राग द्या ना, तुम्हाला सांगतो कोणाला राग द्यायचं, द्या ना तुम्ही राग लोकांना.
शंभर टक्के आम्ही सहकार्य करतो.
कोणाला राग राग द्यायचे पाहिजे तुम्हाला? कोणाला? त्यांना राग देत नाही.
ते हो, आम्ही रिक्षा तुमचं कंप्लीट आहे ना विदाऊट ड्रेस, आम्ही आजच्याच कारवाई करतो.
सोडा हो.
आम्हाला फक्त तुमच्यासारखं सहकार्य पाहिजे बस.
माझा फोन येणार नाही कारवाई का केली म्हणून.
हा शंभर टक्के.
मी लोकांना सांगतो की वर्दीमध्ये राहा, आपला रिक्षा वर्दी आहे,
यस यस यस, बरोबर बरोबर,
चालेल, आम्ही देतो ना ते.
वर्दीवर आहे ते म्हणून.
बरोबर, आता थांबा मनोज भाड्याजवळ, तिकडे लोकांना कारवाई करा तुम्ही.
पण तुमच्यासारख्या अधिकाऱ्याने यांना वर्दी घालायला प्रवृत्त करा, नाहीतर मग हप्त्याला काय साठवलोट लावू नका एका जोडीला.
बरोबर. फक्त तुम्ही आम्हाला सहकार्य करा बस,
नल्ली गाड्या काय चालत नाहीये,
हा, लायसन नाही, बॅच नाही, साठवलोट
आम्ही करणार. हा हा
विदाऊट गाड्या चालत आहेत.
वेगळं, वर्दी नाही, साठवलोट वेगळं, एक्स्ट्रा एक्स्ट्रा शीट भरा, साठवलोट वेगळं तुमचं.
सध्या फक्त तुम्ही आम्हाला सहकार्य करा शंभर टक्के.
नंबर मी तुम्हाला फोन करतो.
प्रत्येक गोष्टीला तुम्हाला साठवलोट असतो तुमचा.
वैयक्तिक तुम्ही फक्त आमच्याशी वाईट वागणूक नका करू, आम्ही सहकार्य करू, तुम्ही आम्हाला सहकार्य करा.
अहो आमचा सहकार्य हजार टक्के तुम्हाला असतं नेहमी.
आम्ही पण आहे ना, हे बघा, आम्ही पण इथे सहकार्य करतो, इथलेच आहे, सहकार्य करू आम्हाला शंभर टक्के फक्त.
अहो तुमच्या लोकांनी किती सहकार्य करून काय त्यांचं सहकार्य झालं आणि भलं झालं ते आम्हाला माहिती आहे, आणि तुम्ही काय करता ते आम्हाला सुद्धा माहिती आहे इकडे.
हा ओके, बरोबर, ओके ओके. आणि कोण काय करतो ते आम्हाला पण माहिती आहे, भलं कोणाचं झालं, कोणी काय केलं ते आलं का लक्षात, सगळं माहिती आहे.
हा, ते ते चांगलं आम्हाला सुद्धा माहिती आहे त्या गोष्टी चांगल्या, त्या तुम्ही आम्हाला सांगू नका तुम्ही.
ओके. हा आपण शून्यातून आहे ना, मी पण इकडेच वाढलेलं, इथूनच गेलेलो आहे, मला सगळं माहिती आहे.
अहो कुठे वाढा आणि कुठे मोठे व्हा, तुमचं काम काय आहे, तुमचं काम काय आहे, तुमचं काम काय आहे?
आलं का लक्षात कदम भाऊ? हा आम्हाला तुम्ही सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. हे माझं संख्येचं आहे, पोलीस हवालदार संख्येचं.
वाहतुकीला अडथळा निर्माण होत असणाऱ्या अडथळे दूर करणं हे एक आहे.
चालेल, नक्कीच शंभर टक्के.
आता तुम्ही तर
हो हो,
बेकायदेशीररित्या वाहतूक चालणारा वाहतूक बेकायदेशीररित्या वाहतूक चालणार असेल त्याला आळा घालायचं काम तुमचं आहे.
बघता ना, आम्ही तिथं जाम लागला किती वेळा येतो काढायला, नाही ना? तिथं काम चालू आहे, किती वेळा येतो तिथं जाम लागला येतो काढायला, येतो की नाही?
हा, मला दुःख या गोष्टीचं वाटतं की याला एक्स्ट्रा सीट आहे,
नाही ना?
नाही नाही, हे हे
विदाऊट वर्दी आहे, तुम्ही फिरताय, हजार तुम्ही यांना जमा करताय, याच्यावर कारवाई करताय, ते गाडीत बसून कारवाई तुम्ही करणं भागत नाही ना. तुमचा रोल काय आहे की ह्याला जर हा विदाऊट आहे तर ह्याला बाहेर घेऊन कारवाई याच्यावर करणं मोकळं झालं ना.
नाही नाही, विदाऊट ड्रेस आणि साईड पट्टीचे चालू करू,
तुम्हाला ई चलन दिलेत की नाही? विदाऊट ड्रेसचं काय होतं, ड्रायव्हरला बाहेर उभं करा, तो विदाऊट ड्रेस आहे की नाही परमिट दाखवायचं असतं आपल्याला, फोटो करणं भाग असतं ते. मग त्या गाडीत तुम्ही बसून जर फिरताय, चुकीचं आहे ना साहेब, ते योग्य आहे का मला सांगा तुम्ही?
कारवाई करणार शंभर टक्के. तुम्ही सहकार्य करा कदम भाऊ, आम्ही कारवाई करू.
या गोष्टी योग्य आहेत का मला सांगा?
तुम्ही आमचा पाठलाग करत आले, बरं वाटलं आम्हाला, आम्ही शंभर टक्के कारवाई करू, काय टेन्शन नाही.
हे योग्य आहे का? हे योग्य आहे का सांगा मला तुम्ही?
चला चालेल, तुम्हाला संध्याकाळी कारवाई मिळेल की बाबा काहीतरी हवालदारने केलं.
हे योग्य आहे का मला सांगा? या गाडीत आपण कारवाई करतो, त्याच गाडीत आपण बसतोय, त्याच गाडीतून फिरतोय आणि गाडी
त्या गाडीचा फोटो घे येतो.
जाऊ दे, एवढं मोठं काय ए मित्रा, राव रिलेशन आहे, चांगलं रिलेशन आहे.
स्टेप बाय स्टेप दाखवत जातोय ते.
नाही हो ना, आमचं चांगलं रिलेशन आहे, एवढं वाईट नाही मिळत की आम्ही कोणी करू असं.
मला अपेक्षित आहे तुमच्याकडून की काहीतरी सुधारणा करा.
शंभर टक्के.
काय माहितीये काय आज काय झालं माहितीये काय, जो रिक्षा बँकेचं लोन आहे ज्या गाडीवरती, तो बिचारा हप्ते
पण बघितलं ना आम्ही काय,
बघ काय बोलणं चालू आहे, काय एवढं काय हे नाही.
भरून वगैरे पैसे भरतोय ना, त्याची अवस्था काही आम्हाला माहिती आहे. आज बँकेनं आम्ही फेस करतोय.
नाही बरोबर आहे, कसं आहे
एक आहे ज्याच्याकडे लायसन बॅच नाही आहे तो बिचारा सरळ खांदे मारतोय, गाड्या
साहेब, तुम्ही आता कारवाई करा मनोज
शंभर टक्के
धंदा करतोय.
मारामारी पार्कच्या ते अनलिगल गाड्या तुम्ही रात्रीच्या दहा नंतर आठ नंतर गाड्या बघा किती आमचं त्याच्यामध्ये मला वाटतं ज्या लिगल गाड्या
कोणामुळे वाढले या, कोणावरती आहे ते?
काय आहे ऍक्च्युली त्या सबवेकडे एक अंमलदार दिलेला आहे, तरी पण आम्ही जातीने लक्ष देऊ.
आहेत त्या चालत नाही, त्याचं लायसन नाही, बॅच नाही, गाडी पण
फक्त हेच ना,
हवालदार काय करतात हे आम्हाला चांगलं माहिती आहे तिकडचं.
मग ते आता सबवेला कोण असतं ते आता यांना माहित आहे.
आता पण हे विदाऊट ड्रेस आता भेटला, विदाऊट ड्रेस आम्ही मारणार, पण आम्ही लॉकडाऊन
आम्ही जिथं जाम झालं तिथं जाऊन काढतो. तुम्ही तर बघता ना किती वेळा आम्हाला, हा?
तुम्ही तुमची या रोडला
जिथं जाम
मध्ये थोडं
तुमची ड्युटी आहे ना, आम्ही तुम्हाला फोन करणार.
झालं तिथं येतो आम्ही काढतो.
त्या सगळ्या ज्या नल्ल्या गाड्या चालतात ते तुम्ही त्याच्यावरती कारवाई करा.
तिथं काम चालू आहे, कंटिन्यू जाम झालं येतो की नाही तिथे जाम काढायला, म्हणजे आम्ही.
हो, ते अपवादात्मक आहे का? मी गेली चार वर्ष आमचे कार्यकर्ते चार महिने चार महिने तिथे आमचे कार्यकर्ते तिकडे बसलेले आहेत.
हे होते ना त्या दिवशी रात्री एक दिवस रात्री आम्ही पण होतो.
नाही ना साहेब.